मैं हूं सैयद अयूब आप देख रहे हैं मेरे साथ लोक पुकार न्यूज लोग पुकार न्यूज़ में आप सभी का स्वागत है चलते हैं खास खबर की ओर अपला प्रतियोगी है अपना सग लड़का पप्पू राहुल बाबा आपल्या या स्पर्धेचे विजेते आहेत नारद बुनी म्हणजे शुभमसाठी आता जे स्पर्धक घेत आहे त्यांचा मागच्या वर्षी डाव खोकला पुन्हा आपली कलाकारी दाखवण्यासाठी येत आहेत राहुल <laughs> <laughs> मम्मी मैं फैंसी ड्रेस कंपटीशन के लिए इतनी मेहनत कर रहा हूँ प्लीज प्लीज कुछ कीजिए ना अपने महाराष्ट्र में बैठे करामती चाचा से कुछ करवाते हैं नमस्ते बोल बाबा काय पाहिजे तुला मास्क दिखाये संजय मास्क दाखव रे आपल्या राहुल बाबाला अरे राहुल बाबा तुम्ही बोला काय दाखवू ये मस्त लग्न अगर ये मिल जाए तो मजा आज जाए हा विकाऊ नाहीये नाही मिळणार ना। पण तुमच्यासाठी माझ्याकडे भारी काहीतरी तुझा बजेट बजेटमध्ये पण आहे मावळे गावळे खंजीर अंजीर माले तलवारी रक्त कोसाळा हिजणे मुखवटा बाजांना स्वीकारण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा